नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classes या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत पाठ पंधरावा सममूल्य अपूर्णांक. मग सममूल्य अपूर्णांक म्हणजे काय अगोदर ते समजून घेऊ. या ठिकाणी बघा, मी चार आकृत्या घेतलेल्या आहेत. त्या चार आकृत्या ह्या सारख्या मापाच्या आहेत. मग या ठिकाणी पहा, या आकृतीचे दोन भाग केलेले आहेत. दोन समान भागांपैकी एक भाग रंगवलेला आहे. जेवढे भाग केलेले असतील ते खाली लिहायचे आणि जेवढे रंगवलेले असतील ते वर लिहायचे. या ठिकाणी चार भाग केलेले आहेत, चार पैकी दोन रंगवलेले आहेत. या ठिकाणी सहा भाग केले आणि सहा पैकी तीन रंगवलेले आहेत. या ठिकाणी आठ भाग केले आणि आठ पैकी चार रंगवलेले आहेत. म्हणजे ह्या ठिकाणी आपल्याला बघता क्षणी कळतंय की प्रत्येकाच्या ज्या किमती आहेत ते आपल्याला वेगवेगळ्या दिसत आहेत. मग हे सममूल्य आहेत का? मग अशा वेळेस सममूल्य उत्तर काढण्यासाठी मूळ संख्येला एक तर शून्येतर संख्येने म्हणजे काय, एखाद्या अंकाने किंवा संख्येने वर ज्या संख्येला, आता या ठिकाणी जर मी टू ने मल्टिप्लाय केलं तर खालीही टू ने मल्टिप्लाय करेल. म्हणजे जर वरती दोनाने गुणला तर खाली दोनाने गुणा, वरती तीनाने गुणला तर खाली तीनाने गुणा, किंवा जर भाग दिला वरती चाराने भाग दिला तर खाली मला चाराने भाग द्यावा लागेल, वरती पाचाने भाग दिला तर खाली पाचाने भाग द्यावा लागेल. मग ह्या ठिकाणी एवढं तुम्हाला कळलं असेल. मग आता मला याचं संक्षिप्त रूप काढायचंय. या ठिकाणी वन अपॉन टू एक छेद दोन याचं संक्षिप्त रूप काढू शकत नाही, म्हणजे ती मूळ संख्या आहे. या ठिकाणी पाहूया, टू वन जा टू, टू टू जा four, one upon two, one upon two सारखी किंमत मिळाली. थ्री वन जा थ्री, थ्री टू जा सिक्स, इथंही वन अपॉन टू मिळालं. फोर वन जा फोर, फोर टू जा एट, इथंही सारखी किंमत मिळाली. मग ह्यावरून आपल्याला लक्षात येत असेल विद्यार्थी मित्रांनो की सममूल्य अपूर्णांक कशा पद्धतीने शोधतात. मी या ठिकाणी भागाकार पद्धतीने शोधले, त्या वेळेला गुणाकार करून शोधावं लागतात. चला तर आपण पाठ पंधरावा त्याच्यातला जो स्वाध्याय आहे त्याच्यातला पहिला प्रश्न आपण सोडवूया. मी ह्या स्वाध्यायाला पंधरा पॉईंट एक असं नाव देतो. पहिला प्रश्न आहे तीन अपॉन तीन छेद अकरा चा सममूल्य अपूर्णांक कोणता. आता याचा सममूल्य अपूर्णांक मला शोधायचा आहे, मग मी एक एक पर्याय पद्धतीचा वापर करेन. आता पहा, याला पाहता क्षणी कळतंय की याची दुप्पट सहा येते. मग थ्री टू जा सिक्स, याला कशाने मल्टिप्लाय केलं टू ने, म्हणून खाली कशाने मल्टिप्लाय करावं लागेल टू ने. इलेवन टू जा ट्वेंटी टू, या ठिकाणी ट्वेंटी टू नाही, म्हणजे पर्याय क्रमांक एक सममूल्य नाही. आता पाहूया आपण दुसरं, ह्या संख्येला कितीने गुणलं तर साठ येतात? हा हा सांगा सांगा. बरोबर, ट्वेंटी म्हणजे वीस दोघी ठिकाणी. ट्वेंटी थ्री जा सिक्स्टी, ट्वेंटी वन जा ट्वेंटी चा zero, two carry, twenty one जा ट्वेंटी आणि कॅरीचे टू मिळवले तर ट्वेंटी टू. म्हणजे आपल्याला पर्याय क्रमांक दोन ची संख्या मिळाली, म्हणजे योग्य उत्तर मिळालं आपल्याला पर्याय क्रमांक दोन. मी या ठिकाणी गुणाकार केला. काही विद्यार्थी याला भागाकार करूनही सोडवू शकतात. सर कसं? पहा या ठिकाणी हा झिरो गेला, हा झिरो गेला, याला मी टू ने भाग देतो कारण खाली टू आहे. टू वन जा टू, टू वन जा टू, टू थ्री जा सिक्स. या ठिकाणी याचं उत्तर मिळालं आपल्याला थ्री अपॉन इलेव्हन, तीन छेद अकरा. पहा या ठिकाणी मिळाली सममूल्य संख्या. याच पद्धतीने तुम्ही सोडवायचं आहे, घाई करायची नाही. आणि व्हिडिओ व्यवस्थितपणे समजून घ्या विद्यार्थी मित्रांनो. सममूल्य अपूर्णांक काढताना चुका व्हायला नको. प्रश्न दुसरा, पंच्याण्णव छेद एकशे तेहतीस चा अंश पाच असलेला सममूल्य अपूर्णांक कोणता? आता अंश आपल्याला पाच हवा आहे. मग या ठिकाणी पहा ninety five upon one hundred thirty three. मग आता मी काय करेल, मला अंश पाच असला पाहिजे. मी काय करेल, नाईन्टी फाईव्हलाच पाचाने डिवायडेड करेल, म्हणजे पाचानेच भाग देऊन टाकेल. पहा का तर तुम्हाला कळेल आता. फाईव्ह वन जा फाईव्ह, फाईव्ह वन जा फाईव्ह, नाईन मधून फाईव्ह मायनस केले तर फोर उरतात. या ठिकाणी संख्या तयार झाली फोर्टी फाईव्ह, फाईव्ह नाईन जा फोर्टी फाईव्ह, या ठिकाणी मिळाले मला नाईन्टीन. मग पहा विद्यार्थी मित्रांनो, जर मी ह्या संख्येला नाईन्टीने भाग दिला तर खालीही मला नाईन्टीने भाग द्यावा लागेल. नाईन्टीन फाईव्ह जा नाईन्टी फाईव्ह आणि नाईन्टीन सेवन जा वन हंड्रेड थर्टी थ्री. मिळालं आपल्याला उत्तर फाईव्ह अपॉन सेवन, म्हणजे पाच छेद सात. पर्याय क्रमांक एक याचं योग्य उत्तर. चला पाहूया विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न तिसरा. या ठिकाणी तीन छेद चार अधिक पाच छेद सहा अधिक पाच छेद आठ कंसात दिले तर बरोबर किती? दोन हजार बावीस ला आलेला हा प्रश्न आहे. तर असे प्रश्न सोडवताना घाबरून जायचं नाही. तीन छेद चार अधिक पाच छेद सहा अधिक पाच छेद आठ. मग आता मी या ठिकाणी काय करेल, सुरुवातीला या दोघांचा विचार करेल. खाली पटीतली संख्या कोणती येत नाहीये म्हणून मी सुरुवातीला तिरकस गुणाकार करेल. सिक्स थ्री जा एटीन आणि फाईव्ह सॉरी फोर फाईव्ह जा ट्वेंटी.
आणि सिक्स फोर जा ट्वेंटी फोर, दोघी ठिकाणी ट्वेंटी फोर येईल, यांची बेरीज. आता मी काय करेल, या दोघांचा विचार करेल. मग या दोघांचा विचार करताना याचं उत्तर मला ऑलरेडी मिळा मिळालेलं आहे पाच छेद आठ. आता यांचा विचार करताना मी काय करेल, याचा गुणाकार करण्यापेक्षा याचा पटीतील संख्या मला या ठिकाणी ट्वेंटी फोर दिसते. मग कितीच्या पटीत येते, तर तीनाच्या पटीत. एट थ्री जा, मग याला जर मी थ्रीने मल्टिप्लाय केलं तर ट्वेंटी फोर मिळतंय. याला थ्रीने केलं म्हणून याला कशाने मल्टिप्लाय करावं लागेल, थ्रीने. Very good. Fifteen three sorry five three जा फिफ्टीन आणि या ठिकाणी ट्वेंटी फोर, म्हणजे पाच छेद आठ याचे उत्तर मिळालं आपल्याला पंधरा छेद चोवीस. मी इथे लिहून घेतो पंधरा छेद चोवीस. आता सममूल्य अपूर्णांक शोधताना छेद यांचे समान केले, छेद समान केल्यानंतर वरच्या संख्यांची आपण बेरीज करू शकतो. मागच्या पाठात आपण पाहिलेलं आहे. मग आता मी यांची बेरीज करेल. फाईव्ह झिरो एट, एट आणि five fourteen, forty sorry thirteen, eight आणि फाईव्ह थर्टीन, थर्टीनचा three one carry, one two आणि टू फोर आणि वन फाईव्ह आणि ट्वेंटी फोर हा छेदस्थानी जसा तसा. पण ह्या ठिकाणी आपल्याला ह्या पद्धतीने उत्तर दिसत नाही, म्हणजे याचं काय करावं लागेल, हे अंशाधिक अपूर्णांक आहे. आता याचं रूपांतर आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात करावं लागेल. सर पूर्णांकयुक्त अपूर्णांक काय, तेही आपण पुढच्या व्हिडिओत पाहणार आहोत. फिफ्टी थ्रीला मी ट्वेंटी फोरने भाग देतो. ट्वेंटी फोर वन जा ट्वेंटी फोर आणि ट्वेंटी फोर टू जा फोर्टी एट होतात. मग मी काय करेल आता, fifty three minus forty eight करेल. थ्री मायनस एट होत नाही म्हणून इकडनं कॅरी केला, इथं फोर उरले, हा थ्री जसा तसा. एट थर्टीन मायनस फाईव्ह जर केले तर five, sorry thirteen minus eight जर केले तर फाईव्ह आणि फोर मायनस फोर झिरो. आता या ठिकाणी पूर्ण भाग गेलेला आहे, म्हणजे भाग जाणारी संख्या आपण लिहितो या पद्धतीने, बाकी असलेली लिहितो वरती डोक्यावरती, आणि जो छेदस्थानचा ट्वेंटी फोर म्हणजे चोवीस आहे तो जशास तसा. या ठिकाणी उत्तर मिळालेले आपल्याला पहा, पर्याय क्रमांक एक नाही, पर्याय क्रमांक दोन नाही, पर्याय तीन नाही, तर याचं योग्य उत्तर मिळालेलं आहे आपल्याला पर्याय क्रमांक चार. पहा या ठिकाणी आपलं उत्तर आणि हे उत्तर बरोबर आहे.
पहा विद्यार्थी मित्रांनो, मी तुमच्यासाठी व्हिडिओ तयार करतोय, पण माझा उत्साह वाढावा म्हणून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणारे व्हिडिओ जे मी लोड करेल ते तुम्हाला त्या क्षणी मिळतील आणि ते तुम्ही त्याच्यावर अभ्यास करू शकणार. प्रश्न आपला आहे चौथा, सोबत दिलेल्या आकृतीतील पुढीलपैकी कोणता अपूर्णांक रेखांकित न केलेल्या भागाचा सममूल्य अपूर्णांक दर्शवत नाही? या ठिकाणी पहा विद्यार्थी मित्रांनो, काय सांगितलेलं आहे, दर्शवत नाही. दोन हजार बावीस ला आलेला हा प्रश्न आहे. मग आता या ठिकाणी रेखांकित न केलेला, मग आता सुरुवातीला पहा one two three four five six, एकूण याचे भाग मिळाले आपल्याला सहा. सहा पैकी रेखांकित न केलेला म्हणजे न रंगवलेला एक दोन तीन आणि चार, एकूण चार भाग आहेत. मग याचं आपल्याला सांगितलेलं आहे अपूर्णांक दर्शवत नाही. चार छेद सहा, पर्याय क्रमांक एक मध्ये चार छेद सहा दिलेला आहे, म्हणजे तो दर्शवतो आहे, आपल्याला नाही सांगितलेलं आहे. टू अपॉन थ्री या ठिकाणी पाहूया, संक्षिप्त रूप देऊन टू फोर जा सॉरी टू टू जा फोर आणि टू थ्री जा सिक्स, म्हणजे हे उत्तर मिळतंय, म्हणून हा पण सममूल्य अपूर्णांक आहे. वन अपॉन सिक्स याला जर वरती एकाने आणि याला तीनाने म्हणजे सममूल्य मिळत नाही. पहा विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक तीन आपल्याला मिळालेला आहे, हा सममूल्य अपूर्णांक नाही, कारण जर मी या संख्येला भागी दिला आणि गुणाकार केला तर ही संख्या मिळत नाही आहे, म्हणून योग्य उत्तर मिळालं आपल्याला पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न पाहूया पाचवा, पाच छेद बारा बरोबर चाळीस छेद बॉक्स, तर बॉक्सच्या जागी किती, म्हणजे या चौकोनाच्या जागी आपल्याला योग्य उत्तर शोधायचं आहे. अशा प्रकारचे प्रश्न खूप सोपे असतात. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला थोडा विचार करायचा आहे. पाच छेद बारा बरोबर चाळीस आणि या चौकटात या चौकोनामध्ये काय येणार, मग या ठिकाणी कोणत्या अंकाने किंवा संख्येने याला गुणल्यानंतर चाळीस मिळतं आपल्याला, सांगा बरं. व्हेरी गुड, बरोबर सांगतोय. याला जर मी आठाने म्हणजे पाचाला आठाने गुणलं तर चाळीस मिळतोय, मग वरती जर आठाने गुणलं तर खाली पण कशाने गुणावं लागेल, आठाने. फाईव्ह एट जा फोर्टी आणि ट्वेल्व एट जा नाईन्टी सिक्स, म्हणजे या ठिकाणी उत्तर आलं नाईन्टी सिक्स. पर्याय क्रमांक चार आपल्याला योग्य उत्तर मिळालेलं आहे.
पुढचा प्रश्न आहे सहावा, तीन छेद चार व दोन छेद पाच या दोन अपूर्णांकाचे समान छेद असणाऱ्या सममूल्य अपूर्णांकात रूपांतर करण्यासाठी त्यांच्या अंश व छेदाला अनुक्रमे कोणत्या संख्याने गुणाल? अंश आणि छेदाला कोणत्या समान अंकाने छेदलं सॉरी गुणलं तर आपल्याला त्यांचं उत्तर योग्य मिळेल. आता छेद समान करायचे, तीन छेद चार आणि दोन छेद पाच. पहिला पर्याय घेऊया. सुरुवातीला इथं पाच दिलाय म्हणून इथं पाच आणि वरतीही पाच, नंतर दिलाय चार म्हणून इथं चार आणि इकडे ही चार. फाईव्ह फोर जा ट्वेंटी, फाईव्ह फोर जा ट्वेंटी. आणि आपल्याला ते जे सांगितलेलं होतं की त्यांचे छेद समान व्हायला हवे, छेद समान होत आहे म्हणून आपण पर्याय क्रमांक एक पाच आणि चार याने त्यांना अनुक्रमे गुणू. किती सोपं होतं, काही विशेष नाही. चला पुढचा प्रश्न सातवा, तीन छेद आठ गुणिले पाच छेद सात या गुणाकार कारा राशी सममूल्य असणारा अपूर्णांक कोणता? आता या राशीशी सममूल्य असणारा, मग यांचा गुणाकार करूया. सुरुवातीला पाच आणि आठ गुणिले सात, थ्री फाईव्ह जा फिफ्टीन, एट सेवन जा फिफ्टी सिक्स. आता यांचा आता आपल्याला सममूल्य शोधायचं आहे. पंधराच्या पटीतील संख्या वरती आहे पण खाली नाही का? कारण पंधराला या ठिकाणी तीनाने गुणलं, फिफ्टीन थ्री जा फोर्टी फाईव्ह होतं, मग वरती तीनाने म्हणून खाली कशाने गुणावं लागेल? तीनाने. पण ऑलरेडी या ठिकाणी फिफ्टी सिक्स सेम अंक दिला आहे म्हणून पर्याय क्रमांक एक येणार नाही. अरे उत्तर हा पंधरा फिफ्टी सिक्स. मग आता पुढे पाहूया, पंधरा दिलेला आहे आणि इथं फिफ्टी सिक्स, वरती इथं पंधरा आहे म्हणजे याला एकाने गुणलंय पण याला पण एकाने गुणलं तर उत्तर हेच मिळेल. इथं एकशे बारा दिलेलं आहे म्हणून पर्याय क्रमांक दोन येणार नाही. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, फिफ्टीन ला जर टू ने मल्टिप्लाय केलं तर थर्टी होत आहेत आणि वरती टू ने मल्टिप्लाय केलं म्हणून खाली टू ने मल्टिप्लाय करावं लागेल. टू सिक्स जा ट्वेल्व, ट्वेल्वचा two one carry, two five जा टेन आणि कॅरीचा वन इलेवन. आपल्याला मिळालं thirteen upon one hundred twelve म्हणजे काय तीस छेद एकशे बारा. आणि पर्याय क्रमांक मग तीन मध्ये ते दिलेलं आहे म्हणजे योग्य उत्तर आपलं तेच आहे.
पुढचा प्रश्न आहे आपला आठवा, एकोणतीस छेद आठ हा अपूर्णांक पुढील पैकी कोणत्या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक नाही? दोन हजार सतराला आलेला हा प्रश्न. आता नाही सांगितलेला आहे. मग एकोणतीस छेद आठ, आता सुरुवातीला पर्याय क्रमांक एक घेऊया. यांचा गुणाकार होतो आणि यांची बेरीज होते, एवढं लक्षात ठेवायचं. एट थ्री जा या ठिकाणी घेतो ट्वेंटी फोर आणि ट्वेंटी फोर मध्ये फाईव्ह मिळवले तर होता ट्वेंटी नाईन आणि खाली दिलेलं आहे एट एट, म्हणजे हे उत्तर आणि हे उत्तर सारखं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक बरोबर आहे, पण आपल्याला नाही सांगितलंय सममूल्य अपूर्णांक नाही. जर तुम्ही असं शोधलं सर उत्तर मिळालं, लगेच गोल भरतात परीक्षेत, आणि परीक्षेत घरी आल्यानंतर तुम्हाला कळतं अरे इथं नाही सांगितलं होतं. दोन हजार सतरा मध्ये भरपूर विद्यार्थ्यांनी ह्याच चुका केलेल्या आहेत, गोल भरून एक क्रमांकाचं घरी आलेले आहेत आणि घरी आल्यानंतर त्यांना कळलेलं आहे की आपल्याला सममूल्य अपूर्णांक नाही विचारलेलं होतं. मग हा तर आहे म्हणून तो येणार नाही. दुसरा शोधूया, याचा दुप्पट सिक्स्टीन दिसत आहेत, मग यालाही मल्टिप्लाय करूया, याला टू ने मल्टिप्लाय केले तर सोळा मिळाले, याला टू नाईन जा एटीनचा एट वन कॅरी केले, टू टू जा फोर आणि वन फाईव्ह, म्हणजे हाई सॉरी ही संख्या पण आहे सममूल्य, म्हणून पर्याय क्रमांक दोन ही येणार नाही. तिसरं शोधूया, अधिक सहा भागिले आठ. आता यांचा गुणाकार बघा, मी मांडणी अगोदरच करून घेतली. एट थ्री जा ट्वेंटी फोर आणि ट्वेंटी फोर मध्ये सिक्स मिळवले तर थर्टी होतात, हा एट जसा तसा थर्टी अपॉन एट म्हणजे तीस छेद आठ, इथं दिले एकोणतीस छेद आठ, हे सममूल्य नाही, आपल्याला ते विचारलं होतं, म्हणून पर्याय क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर. प्रश्न पुढचा आहे नववा, सहा छेद सात गुणिले एकवीस छेद चोवीस गुणिले पाच छेद सहा या गुणाकार राशीशी सममूल्य असणारा गुणाकार पुढीलपैकी कोणता? आता या गुणाकार राशीशी मी ह्याच ठिकाणी शोधतो कारण लिहायला जास्त वेळ लागेल, व्हिडिओ तेवढा मोठा होईल.
सहाच्या दुप्पट केले अठरा येतात, साताचा सॉरी सिक्स थ्री जा एटीन आणि सेवन थ्री जा ट्वेंटी वन. पहिल्याचं सममूल्य आहे. ही संख्या आणि ही संख्या बरोबर दिलेली आहे, म्हणजे इथपर्यंत सममूल्य मिळालेले आहे. पाचाच्या दुप्पट दहा होतात, इथं बारा दिले. सहाचा दुप्पट इथं चुकीचं दिलंय, कारण सहाच्या दुप्पट काय होतात? बारा होतात, म्हणून पर्याय क्रमांक एक येणार नाही. आता पुढचा बघूया पर्याय दुसरा. पहिली संख्या बरोबर आहे, कारण हे आणि हे यांना जर एकाने गुणलं तर ही सममूल्य संख्या मिळते आहे. या ठिकाणी सात दिले, सेवन थ्री जा ट्वेंटी वन, एट थ्री जा ट्वेंटी फोर, म्हणजे ही पण सममूल्य संख्या मिळाली. फाईव्ह टू जा टेन आणि सिक्स टू जा ट्वेल्व, म्हणजे ही आणि ही संख्या सममूल्य आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे दहावा, पुढीलपैकी कोणता अपूर्णांक रेखांकित अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक दर्शवतो? दोन हजार एकोणीस ला आलेला हा प्रश्न आहे. मग या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला मोजून घ्यावं लागतील किती आहे, तर one two three four five six seven eight, एकूण आठ भाग, आठ पैकी तीन रंगवलेले, एकूण भाग आठ आणि आठ पैकी तीन रंगवलेले आहेत. ह्या ठिकाणी आता पर्याय पद्धतीचा वापर करू. या ठिकाणी थ्रीचा काहीतरी पटीत दिसते आहे, बरोबर. या ठिकाणी इलेवन म्हणून खाली पण इलेवन, इलेवन थ्री जा थर्टी थ्री, इलेवन एट जा एटी एट. पर्याय क्रमांक एक आपल्याला योग्य उत्तर मिळालेलं आहे. बाकी आपल्याला शोधायची आवश्यकता नाही. प्रश्न अकरावा आणि आपला जो स्वाध्याय आहे पंधरा पॉईंट एक त्याच्यातलाही शेवटचा. या ठिकाणी काहीतरी बेरीज दिसते, ती बेरीज करावं लागेल. दोन हजार एकोणावीस ला आलेला हा प्रश्न होता आणि त्या ठिकाणी हा प्रश्न भरपूर विद्यार्थ्यांनी योग्य सोडवलेला आहे आणि काही विद्यार्थ्यांनी ज्यांनी समजून घेतलेलं नाही त्यांचं चुकलेलं आहे. या ठिकाणी मी मांडणी करतो तीनशे बारा एक हजार नऊ अधिक सातशे सहा दोन हजार अठरा अधिक तीनशे चौवेचाळीस भागिले एक हजार नऊ बरोबर किती? मग पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघितल्यावर एक गोष्ट लक्षात येते आपल्या की या संख्येला जर दोनाने गुणलं तर हे उत्तर मिळतंय आणि या संख्येला दोनाने गुणलं तर हे उत्तर मिळतंय. म्हणजे ही संख्या ऍटलीस्ट जशास तशी राहावी द्यायची आहे, याला हात लावू नका.
Three one two one zero zero nine याला दोनाने मल्टिप्लाय करू, ही संख्या जशास तशी आणि ह्या ठिकाणी यालाही दोनाने मल्टिप्लाय करू. पहा विद्यार्थी मित्रांनो, ही संख्या जशास तशी येणार आहे. हा, टू टू जा फोर, टू वन जा टू, टू थ्री जा सिक्स आणि याच्या दुप्पट आली आपल्याला दोन हजार अठरा अधिक सातशे सहा भागिले दोन हजार अठरा अधिक टू फोर जा एट, टू फोर जा एट आणि टू थ्री जा सिक्स आणि या ठिकाणी दोन हजार अठरा. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, मी सुरुवातीला यांचे छेद समान करून घेतले, लक्षात येतंय? कारण छेद समान होईल तरच वरच्या संख्यांची बेरीज होते. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. आता सर्वांची मी या ठिकाणी बेरीज करतो. आठ आणि सहा चौदा, चौदा मध्ये चार मिळवले तर अठरा, अठराचे आठ, हातचाला एक, आठ आणि एक नऊ, नऊ आणि दोन अकरा, अकराचा एक, हातचाला एक, सहा आणि एक सात, सात आणि सात चौदा, चौदा मध्ये सहा मिळवले तर वीस होतात. वरचं उत्तर मिळालं वीस आणि खाली तर होतं दोन हजार अठरा. म्हणजे वरची संख्या खालची संख्या सारखी. पर्याय क्रमांक चार मध्ये आपल्याला ते दिसतंय, म्हणजे योग्य उत्तर मिळालं आपल्याला पर्याय क्रमांक चार. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका.